पेठ वडगाव नगर परिषदेतर्फे महिला दिनाचे औचित्य साधून महिला आणि बालकल्याण विभागामार्फत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आज सत्तावीस मार्च रोजी सकाळी सात वाजता महिला आणि युवतींसाठी भव्य मॅरेथॉन स्पर्धा पार पडली. स्पर्धेचे उद्घाटन मुख्याधिकारी सुमित जाधव आणि डॉक्टर अशोक चौगले यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून करण्यात आले. ही स्पर्धा पंचवीस वर्षाखालील गट आणि पंचवीस वर्षावरील खुला गट अशा दोन गटात पार पडली. तर दोन किलोमीटर लांबीची ही स्पर्धा नगरपालिका चौक इथून सुरू होऊन नक्षत्र कॉलनीपर्यंत पार पडली. या स्पर्धेत पंचवीस वर्षाखालील गटात प्रथम क्रमांक नेहा खराडे, द्वितीय कार्तिकी तानवडे तर तृतीय क्रमांक निकिता शिंदे यांनी पटकावला. तर पंचवीस वर्षावरील खुल्या गटात प्रथम क्रमांक माधवी गवळी, द्वितीय क्रमांक शकुंतला माळी आणि तृतीय क्रमांक शुभ्रा ठाणेकर यांनी पटकावला. तर स्वच्छतेचा आणि आरोग्याचा संदेश देण्यासाठी वडगाव नगरपालिकामार्फत मॅरेथॉनचे आयोजन केल्याचं मुख्याधिकारी सुमित जाधव यांनी लाईव्ह मराठीशी बोलताना सांगितले.
वडगाव नगर परिषद वडगाव तर्फे आज महिला व बालकल्याण विभागामार्फत आज जो काही आठ मार्च आपला महिला दिन होऊन गेला, त्या महिला दिनां दिनांना महिला महिला दिनाच्या निमित्त महिलांना गौरवान्वित करण्यासाठी व स्वच्छतेचा व आरोग्याचा संदेश देण्यासाठी वडगाव नगर परिषदेमार्फत आज आम्ही मॅरेथॉनचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये भरपूर महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे. पंचवीस वर्षाखालील एक गट आणि पंचवीस वर्षाखालील दुसरा गट असे दोन गट केलेले आहेत. महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता मी सर्वांना आता शुभेच्छा दिलेल्या आहेत.
लाईव्ह मराठी न्यूजसाठी पेठ वडगावहून सुशांत खिलारेसह सुमित कांबळे.